नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. मी आज ना भरली वांगी बनवणार आहे. तर लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते मी. ही वांगी घेतली आहे पाच आणि एक बटाटा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे. हे वाटण घेतलं आहे मी, कांदा खोबरा हे भाजून वाटण केलं आहे आणि त्याच्यात कोथिंबीर, आलं, लसूण सगळं वाटण भाजून, हे वा खोबरा कांदा भाजून आलं बिलं घालून वाटून घेतलं आहे. हे मीठ घेतलं आहे, हा गरम मसाला, हळद, हा लाल तिखट, फोडणीसाठी कांदा आणि कोथिंबीर वरून वरून खाली आणि jovla टाकणार आहे त्याच्यात मी भरणार आहे. हे आता सगळं ना मी मिक्स करून घेते. हे वाटण आहे, हे गरम मसाला, हळद, हा लाल तिखट आणि हा jovla आणि चवीपुरतं मीठ. मीठ आता याच्यातच टाकायचं आहे, परत नाही टाकायचं आहे. हा वांग्याचं नाही मी आता हे हे काढून घेते. हे असं हे देठ आपण थोडं कापून घेते मी. हा असं अशी सगळी वांगी मी करून घेते. हे आता सगळं देठ काढून घेतले मी आता, हे अर्धे अर्धे ठेवले आहेत हे. हे आता बटाटा सोलू, याचा बटाटा सोलते. हे बटाटा झालाय सोलू. आता हे बटाट्याचे ना मी असे काप करून घेते. हे बटाटे टोमॅटोचे पण असे काप करून घेते. आता मी वांगी आहेत ना तर मसाला भरून घेते मी. हे असे चार काप करायचे, असं कापायचं. हे असं बघायचं खराब आहे की नाही, नाही तर कीड पण असतात, कीड लागलेली असते ना, किडकं असं.
मी आता याच्यात ना मसाला भरून घेते. अशी चार हे करायचं आणि खराब आहे काय बघायचं आधी. हे चांगली आहेत. हे आता मी गच्च असं भरून घेते. हे अशी ना भरून घेते आणि अशी सगळी मी वांगी भरून घेते. हे अशी वांगी आता मी भरूनही घेतली आहे. त्यातले एक वांग ना खराब निघालं पाचवं, ते मी आता चारच घेतली आहे. किडकं होतं ते म्हणून मी काढून टाकलं. मग आता चारच घेतली आहे. आता मी हे आता मी दोन चमचे तेल घालते. फोडणीला कांदा देते मी आणि मसाला ना उरलेला तो मी टाकते याच्यात. हे मसाला ना परतून घेते मी. ह्याच्यात टोमॅटो पण टाकते मी, बटाटा पण टाकते आणि चांगले मसाल्यात पर पलटी करून घेते मी. त्याच्यात ना हे धुवून मसाला धुवून मसाल्याचं भांडं होतं ना ते धुवून टाकते पाणी. जरा गॅस ना जरा फास्ट करते आणि थोडं जरा आणखी पाणी टाकते. आता याच्यात मी ना वांगी टाकणार आहे. वांगी टाकते. त्याच्यात मी वांगी टाकली आहेत आता आणि झाकण मारते जरा. आता पाच मिनिटं शिजवून आहे. आता किती मस्त कलर किती छान दिसतंय बघा. करा करा इली आहे. आता मी पलटी करते असे. एके बाजू शिजलाय ना म्हणून एके बाजू पलटी करते.
तर कड पण कलर पण किती छान आलाय, मस्त आले बघा. आपण आता गॅस बंद करूया. आता मी प्लेटमध्ये काढून सर्व करूया आपण. आता भरली वांगी तयार झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा आणि recipe कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.